आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाळुज एमआयडीसी परिसरात गोळ्या झाडून तरुणाची हत्या. छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळुज एमआयडीसी परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. वाळूजच्या वडगाव कोल्हाटी भागात घडलेल्या या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरमधील वाळुज एमआयडीसी परिसरात एका तरुणाची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. कपिल पिंपळे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या भयंकर घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतलाय. तरुणाच्या छातीत गोळ्या घालून आरोपी बंदूक तिथंच टाकून घटनास्थळावरून पसार झाले. पोलिसांनी पुढील तपासणीसाठी मृतदेह घाटी रुग्णालयात हलवलाय. या हत्येमागचं कारण अद्याप समोर आले नसून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. भरवस्तीत निर्घृण हत्या करण्यात आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.